महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
संग्राम लोकसभेचा या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आपण या ठिकाणी घारगाव, श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी असंख्य नागरिक घारगावकर या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आलो आहोत की नक्की घारगाव घारगावकरांच्या मतात कोण मनात कोण आहे. सुचला तर मग पाहूया. काय वाटतं आपल्या मनात कोण आहे?
विखे पाटील.
कशामुळे वाटतं विखे पाटील?
बाकीच्या मागल्या पाच वर्षात त्यांनी भरपूर कामं केलीत, रस्त्याचे केले, धरणांचे केले, बाकी शेतकऱ्यांचे केलेत आणि पंतप्रधान मोदीच होणार आहे, शंभर टक्के खात्री.
नमस्कार, काय नाव आपलं?
नवनाथ रामचंद्र थिटे.
राहणार
घारगाव.
काय वाटतं, काय कोण आहे मनात
नाही, आमची बी इच्छा तीच. आम्ही नागवड्याचीच माणसं आहेत, नागवड्या बरोबर. विखे पाटील, विखे पाटील.
काय नाही, लोकशाही बळकट करण्यासाठी विखेच.
कशामुळे वाटतं विखे?
म- मोदी सरकारने जी धोरण अवलंबलीत ना, त्याचा अनुसरून चालायचं पुढं.
विखे पाटील.
कशामुळे वाटतं
विखे पाटलांनी कामं तेवढी केली पाच वर्षात.
अहो, गावाचा रस्ता नाही केला.
ऐका ना राव, तुम्हाला सांगितलं बसा. अहो, आता इथं माळवाडी रस्ता घारगाव मधला माळवाडी रस्ता दिलाय त्यांनी. दु- दुसरी गोष्ट, घारगाव ते भानगाव हा हा रस्ता पंतप्रधान योजनेमध्ये बसवलेला आहे. गावामध्ये अजून काय पालखी इतर बी कामं काही चालूच आहेत ना सारखी. का एकाच गावाचं बघायचं का त्यांना? जिल्ह्यामध्ये गावं किती इथं सगळ्या गावाला वाटून वाटून द्यावंच लागतं ना. हा?
पण आता काही नागरिकांचं म्हणणं आहे की सुजयदादा विखे फोन उचलत नाही.
म्हणजे
फोन उचलत नाहीत, काही अडचणी असतात.
आ- तसं बिलकुल नाही आहे. कायम कायम फोन त्यांचा ओपन असतो, कधीही फोन करा. आता फोन लावू का लगेच बोलतील.
एकंदरीत घारगावमध्ये थोडा संमिश्र असा प्रतिसाद भेटत आहे की काही लोक विखेंवर नाराज तर काही लंकेंवर कुठे नाराजी दाखवत आहेत. तरी आपण अजून काही जणांना आपण पाहूया. बोलतोय राहतो. सगळ्यांना घ्या, मग.
अप्पासाहेब शिंदे. लोकशाही मार्गाने इलेक्शन होण्यानंतर मोदी सरकारने जी कामं केलीत देशहितासाठी याच्यासाठी, सरकारच्या बाबतीत थोडंसं शेतकऱ्याच्या बाबतीत नाराजी आहे. मग कांद्याचे बाजारभाव असतील, टमाट्याचे मध्यंतरी बाजारभाव असतील किंवा ऊसाचे काही इथेनॉलच्या मध्ये प्रश्न निर्माण झाला. परंतु बाकीच्या जागतिक लेवलवर जर पाहिलं तर मोदींनी देशाची मान निश्चित उंचावलेली आहे. आणि तसं पाहिलं तर या ठिकाणी सुजयदादा आणि लंकेसाहेब यांच्या ह्या दोन्ही ने मातब्बर नेत्यामध्ये फ निवडणूक लढत आहे. तसं पाहिलं तर विखेंनी विखेवर वैयक्तिक नाराजी नाही कोणाची, किंवा विखेंनी काम केलं नाही किंवा असे नाराजी नाही, पण सरकारच्या दृष्टीने जे नाराजी त्याचा थोडाफार परिणाम विखेला भोगावा लागलेला आहे. आणि लंके तसा चारित्र्यसंपन्न माणूस आतापर्यंत त्यांच्या ह्याच्यात असल्यामुळं लंकेचं थोडंसं पारडं त्या ठिकाणी, आणि दुसरा इफेक्ट थोडासा जरांगेचा इफेक्ट न जरांगे जे पॅटर्नमध्ये राबवला गेला त्याचाही थोडाफार इफेक्ट, त्याचा फायदा लंके साहेबाला थोडासा होऊ शकतो. कारण की भाजप सरकारवर हे जरांगेची किंवा मराठी लॉबी थोडीशी नाराज असल्यामुळं लंकेचं पा पारडं जड म्हणता येणार नाही, परंतु त्याच्या बाजूला थोडंसं झुकलं जाईन असं एक सर्वसाधारण माझं मत आहे. परंतु मोदी सरकारच्या बाबतीत मोदीवर नाराजी नाही, पण या शेतकरी जे नाराज आहे ते फक्त शेती शेतीच्या मालाचे जे भाव आहेत ते भाव थोडेसे या सरकारने धरसोड केल्यामुळे थोडंसं शेतकरी नाराज आहे. तसं पाहिलं तर लढत अगदी तुल्यबळ आहे.
बोला. घारगावमध्ये अशा प्रकारे संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी येताना दिसत आहेत. नक्की या अ, जनतेचा जो रोष आहे तो तेरा तारखेला ज्यावेळेस मतपेटीत बंद होणार आहे आणि ज्या वेळेस निकाल लागणार आहे त्याच वेळेस या जनतेचा रोष नक्की कोणावर होता हे दिसणार आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.